नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार, चुकवू नये असं काही हा विषय घेऊन हा या सेगमेंटमध्ये आपण आज भेटतो आहोत. आजचा विषय आपल्यापैकी अनेकांच्या जिव्हाळ्याचा आहे, कारण लठ्ठपणा, जाडी हा अनेकांच्या डोकेदुखीचा विषय आहे. त्याच्यावर अनेक उपाय केले जातात, पण आपल्या दगदगीच्या आयुष्यामुळे कधी कधी त्याच्यात सातत्य ठेवले जाऊ शकत नाही, त्याची तेवढी शिस्त आपल्यामध्ये नसते, अन्य अनेक कारणं असतात. त्याच्यामुळे उपाय आरंभशूर रीतीने सुरुवात तर केले जातात त्या उपायांना, प्रत्यक्षात मात्र वजनाचा काटा जिथे आहे तिथेच राहतो आणि मग आपल्याला त्याचा त्रास होत राहतो. म्हणजे नुसतं रिडिक्युल सहन करायला लागतं एवढंच नाही, शारीरिक त्रास अनेक आपल्या लठ्ठपणातून येतात. मात्र हाच लठ्ठपणा काहीही व्यायाम, डाएट ह्याच्याकडे लक्ष न देता फक्त काही साऊंड लहरी, साऊंड वेव्ज, ध्वनी लहरी या ऐकून नष्ट करता येऊ शकतो, याच्यावर विश्वास बसेल? पण खरंच तसं घडतंय. क्योटो, जपानमधल्या क्योटो विद्यापीठातल्या संशोधकांनी उंदरांवर काही प्रयोग केले या दृष्टीने. आपल्याला खरं sound therapy, sound healing, music therapy हे सगळं माहिती आहे. म्हणजे साऊंडचा किंवा म्युझिकचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम होतो एवढं आपल्याला माहिती आहे. पण तरीसुद्धा हा प्रयोग जो आहे तो जरासा वेगळा होता. हा लठ्ठपणाला टार्गेट केलेला प्रयोग होता. तर त्यांनी काय केलं की माणसाला जे जे आवाज ऐकायला लागतात दिवसभरात, आपल्या कानावर जे जे आवाज पडतात ते ते आवाज उंदरांच्या गटांना ऐकवले. ते तीन त्यांनी हे केले साऊंड. एक व्हाईट नॉईज असं ज्याला म्हटलं जातं, म्हणजे कोणत्याही विशिष्ट फ्रिक्वेन्सीचा असा तो साऊंड नाही, पण जे कानावर सतत गोंगाट आपल्या पडत असतो तसा आवाज. दुसरा हायेस्ट फ्रिक्वेन्सी, तो आवाज जो माणूस ऐकू शकेल असा 14 हर्ट्सपर्यंतचा, सर्वात हायेस्ट 14 किलो हर्ट्सपर्यंतचा हायेस्ट फ्रिक्वेन्सीचा आवाज, आणि दुसरा जो आहे तो लोएस्ट फ्रिक्वेन्सीचा आवाज. असं तिन्ही त्या उंदरांना ऐकवण्यात आलं. आणि मग असं लक्षात आलं की ह्या साऊंड वेव्समुळे त्या जर कन्सिस्टंटली ऐकवल्या, आणि त्या प्रयोगात त्यांनी असंही केलं की त्या विशिष्ट सेल्सवर विशिष्ट लहरींचा सतत मारा करून त्या पेशींना उचकवायचा प्रयत्न केला गेला आणि त्या पेशी काय कशा रिॲक्ट होतात त्या साऊंडला हे बघितलं गेलं. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की जर सतत एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीचा साऊंड कानावर पडला तर आपल्या पेशींची जी जेनेटिक रचना असते, आपली गुणसूत्र जी असतात ती बदलतात, त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी बदलते. आणि दुसरं म्हणजे फॅट फॅट मोबिलायझेशनचा त्यांचा जो हे असतो तो बदलतो. फॅट गोळा करायची की नाही याचा त्यांचा निर्णय बदलू शकतो. म्हणजे असं झालं की त्यांच्या असं लक्षात आलं की ही जर विशिष्ट फ्रिक्वेन्सी सतत बंबार्ड केली गेली कानावर तर 70% मध्ये असा फरक पडला की आपले जे दोन मेन फॅट रेग्युलेटिंग जीन्स आहेत आपले, तर ते दोन्ही जीन्स जे आहेत तर ते सप्रेस करण्यात सायंटिस्टना यश आलं. आणि त्याच्यामुळे फॅट तर कमी, म्हणजे पेशींमधलं फॅट तर कमी झालंच, पण फॅट क्रिएट नाही करायचं असा निर्णय त्या पेशी घेऊ शकल्या. आणि त्याच्याचमुळे ह्याचा वापर करून आपल्याला लठ्ठपणा कमी करता येणं शक्य आहे. म्हणजे लठ्ठपणा कमी करण्याची थोडक्यात सांगायचं तर पेशींची प्रवृत्ती बदलणं आपल्याला शक्य आहे असं आता शास्त्रज्ञांना वाटतंय. आता हे माणसावरचे प्रयोग व्हायला अजून थोडा काळ जावा लागेल, पण तसं जेव्हा होईल तेव्हा आपल्याला एक अत्यंत साधा सोपा आणि बिनखर्चाचा असा एक उपाय किंवा जो बिनकष्टाचा उपाय असा आपल्यासाठी उपलब्ध होईल आणि आपण या लठ्ठपणापासून आपल्याला मुक्तता मिळवू शकू. ही अशीच माहिती घेऊन मी दर गुरुवारी चुकवू नये असं काही या सदरामध्ये आपल्याला भेटीला येणार आहे. दर शनिवारी तर आपली सप्तचक्रांची मालिका सुरूच आहे, त्याच्यामुळे हे चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोचत राहील. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.